केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
जालन्यातील वडीगोद्री कृषी उत्पन्न बाजार समितीच्या 61 एकरवरील भूखंड लिलावाच्या प्रक्रियेला शेतकऱ्यांनी विरोध केला आहे. हा लिलाव रद्द झाला पाहिजे अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. या मागणीसाठी शेतकऱ्यांनी बाजार समितीत उपोषण सुरू केलं. बाजार समितीसाठी संपादित करण्यात आलेल्या जमिनीला मोबदला मिळावा अशी शेतकऱ्यांची तक्रार आहे. विकसित भूखंड बाधित कुटुंबांना किंवा शेतकरी कुटुंबांना द्यावा अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. मात्र बाजार समिती या शेतकऱ्यांचा विरोध झुगारून देत लिलाव प्रक्रिया पार पाडत आहेत. त्यामुळे वडीगोद्री येथील शेतकरी उपोषणाला बसले आहेत. जाणून घेऊयात उपोषणकर्त्या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया. आमचे प्रतिनिधी सुरेश काळेंसह रहीम तांबोळी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
गावडे. शेतकऱ्यांची जमिनी शासनाने बऱ्याच वर्षा अगोदर घेतलेल्या आहेत. त्या 50 वर्ष पडीक पाडल्या. ज्या कामासाठी घेतल्या ते काम त्यांनी न करता प्लॉट करून आमच्या जागा मार्केट कमिटीने विक्री काढलेल्या आहेत. त्यामुळे आम्ही महिलासुद्धा उपोषणाला बसलेल्या आहोत. यासाठी लिलाव रद्द झाला पाहिजे.
नाव?
मयुरी.
मी राहणार वडीगोद्री, तालुका अंबड, जिल्हा जालना. हा पहिला लिलाव रद्द व्हावा. आम्ही ज्याच्यासाठी जमिनी दिलेल्या आहेत ते न होता हे लिलाव करायला लागले. याच्यासाठी आम्ही जमिनी दिलेल्या नाही. 50 वर्ष झाले आमच्या जमिनी दिलेल्या आहेत आणि त्यांनी आतापर्यंत काहीच केलं नाही. आमचे सरकार, आमची शेतकऱ्यांची मागणी, त्याच्यामुळे यांनी लिलाव केला, तर हे लिलाव रद्द व्हावा आणि आमच्या जमिनी आम्हाला परत मिळावा.
अनेक वर्षापासून ही मार्केट कमिटीची जागा शासनाच्या ताब्यात होती. नंतर आम्ही शेतकऱ्यांनी सगळं मुंबईपर्यंत आम्ही सगळे कागदपत्र दाखल करून पूर्ण निकालही आमच्या बाजूने काही कोर्टा ठिकाणी लागलेलं आहे. हे आमचे सहकारी ज्ञानेश्वर रावजी गावडे यांना सगळं माहिती आहे त्या संदर्भात. आणि काही शेतकऱ्यांच्या नावावर, स्वतःच्या नावावर पप्पा नाना काळे या शेतकऱ्यांनी ती समोरची जी जमीन.
नाही, सुरुवातीला मग आमचा फेर कसे लागत नाही? मग आमचा फेर कसे लागत नाही? बरं, 73ला तुम्ही जमिनी गेल्या कडा ऑफिसने अधिग्रहण केलं. हा? नाही, तीन तीन नाही, आम्हाला तर आम्ही आता आमच्या संचालक मंडळ 2 वर्ष, 1.5 वर्ष झाले आम्हाला फक्त. किती झाला?
तिला खोटे कागदपत्र करून लिलाव रद्द जो चालू झालेला आहे, हा लिलाव रद्द करण्यासाठी आम्ही सर्व शेतकरी इथं आंदोलनाला बसलेलो आहे. या शेतकऱ्याच्या ज्या जमिनी गेल्या त्या 50 वर्षापासून पडीत होत्या, त्या शासनाने मार्केट कमिटीला कशा दिल्या याचे आम्ही कोर्ट मॅटर चालू असताना सुद्धा यांनी दडपशाही करून सनी कागदपत्र कलेक्टरपाशी दाबून बाकी बोगस कागदपत्र तयार करून ह्या लिलावाला परवानगी घेतलेली आहे. हा लिलाव सगळा खोट्या पद्धतीचा आहे, हा कॅन्सल व्हायला पाहिजे, लिलाव रद्द व्हायला पाहिजे.
नाव?
माझं नाव ज्ञानेश्वर किसनराव गावडे, वडीगोद्री.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.